सांगतोय तुम्हाला आपल्या बांधवांना आपल्या भगिनीनं महाराष्ट्रातील माझ्या बांधवांना सांगितलं अरे किती दिवस किती वर्ष झोपायचं सोंग घेणार या दीपक भाऊ बोराड्यासारखे शहीद होतील या जातीला माझ्या न्याय मिळवून देण्यासाठी अहो आमचा बंजारा समाज बघा कसा रस्त्यावर सगळं आपल्या कुटुंबासहित घरादारासहित लाखोंच्या संख्येने रस्त्यावर उतरलं आणि तुम्ही आम्ही माझं काम आहे माझं दुकान आहे माझं घर आहे मला पिक्चरला जायचंय अरे ह्याच्यातच आयुष्य चालले ह्याच्यातच आयुष्य चालले आपले तो लढतोय बिचारा दीपक भाऊ उद्या अजून कोण बसतील सगळ्या महाराष्ट्रामध्ये काय करणार तुम्ही काय हे का बोलावं लागते तुमच्यावरती राग काय येतोय अरे अडीच कोटी महाराष्ट्रात अरे चला ना चालण्याला जरा चला सगळेजण येतो येतोय ना मी पण मी मंगळवारीच येणार होतो पण बुधवारी काहीतरी तिथं मोर्चा आहे मला आता सगळ्याजण म्हटले तुम्ही बुधवारी या वाटते ते झालं तरी चालेल पण बुधवारी घनश्याप बाप्पू हक्के तिथे हजर आहे लक्षात घे मंगळवारी रात्री अथवा गुरु बुधवारी सकाळी मी निघणार आहे आपण काय तुमची तुमची भावना काय वाचना काय काय तुमच्या डोक्यात तरी काय नुसतं सोशल मीडिया दरगराने एसटी आरक्षणाची अंमलबजावणी झाली आणि प्रत्यक्षात उतरायचं म्हणजे शांत सगळे असे कप बसून तोंडावर वट सगळ्यांना काम आहे सगळ्यांना उद्योग धंदे सगळ्यांना संसार आहे सगळ्यांना बायका आहेत दीपक भाऊला नाही काय त्या माणसाने अपेक्षा ठेवायची कुणासाठी लढतोय काय त्याच्या कुटुंबियांनी कुठल्या चेहऱ्याने बघायचं त्यांच्याकडून करोडोचा समाज आमचा धनगर समाज माळा राहणारा डोंगर दऱ्यात वाडा वस्तूवर राहणारा उतरत दाखवा ना धनगरांची एकदा दाखल दाक्वान। दाखवावीच लागेल या कलेक्टर ऑफिसवरती बुधवारी ज्या वेळेस निवेदने कलेक्टर नाही जिल्ह्याचा पालकमंत्री सुद्धा तिथे यायला पाहिजे एवढी ताकद आपल्याला दाखवावी दा लागणार आहे तुम्हाला यावंच लागणार आहे खऱ्या अर्थानं नाही तर तुम्ही धनगर आहे नाही तर धनगर म्हणून घेण्याची तुम्हाला बिलकुल पण कसल्याही प्रकारची बिलकुल पण हे नाही जातीच्या जा प्रमाणपत्रावर धनगर का गाडीच्या काचेवर मी कट्टर धनगर हे असं लिहून नाही चालत रे भावनो धनगर हे रक्तात असावं लागतं स्वाभिमान तुमच्या मनात पाहिजे हृदयात तुमच्या आला पाहिजे बुधवारी शपथ आहे तुम्हाला आईल्या मातेची खरे जे धनगर असतील खरे जे स्वाभिमानाने मनानी जातीनी धनगर असतील जरा जरी स्वाभिमान असेल तुमच्या हृदयात जरा जरी स्वाभिमान असेल तुमच्या रक्ता रक्तामध्ये अभिमान असेल जातीचा तर त्या दिवशी बुधवारी कलेक्टर ऑफिसवरती मोर्चा आहे जाळण्याला पाय ठेवायला जागा राहिली नाही पाहिजे एवढी गर्दी तिथे करायची आपल्याला लक्षात घ्या पाय ठेवायला जागा नाही राहिली पाहिजे काहीच नाही बाकी आरक्षणाच्या अंमलबजावणीचं पत्रच घेऊन आले पाहिजेत अंमलबजावणीचा जी आर काढूनच त्या ठिकाणी आले पाहिजेत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री पालकमंत्री ज्यांना हा अधिकार आहे जी आर काढण्याचा त्यांनी जी आर सहितच तिथं हजर राहिले पाहिजेत उठायचं नाही त्या आपण तिथून या आमच्या धनगर बांधवांचे उपोषण करते किती बोली पाहिजेत तुम्हाला किती हीच मागणी राहिलेली नाही आणि पुन्हा सांगतो या सरकारला दीपक भाऊचं काय बरं वाईट झालं दीपक भाऊला काय त्रास झाला तर याद राखा ह्या महाराष्ट्रात अग्नितांडव तांडव दाखवू तुम्हाला असा अग्नितांडव तांडव गेलं सगळं भोसड्यात अग्नितांडवच दाखवीन अख्ख्या महाराष्ट्रात तुम्हाला एक जरी आमच्या दीपक भाऊचं काय झालं तरी याद राखा शांत आहे विनंती करतोय शरीराची कुटुंबाची कसलीही पर्वा न करताना तो बिचारा उपोषणाला बसलाय गांधीगिरी मार्गाने आम्हाला आमच्या हक्काचे जे तेवढंच द्या आज दीपक भाऊ उद्या